मध्ये आलेल्या ह्या खूप महिलांच्या संख्येवरूनच लक्षात येत आहे की आज सगळे मोदी प्रेमी आणि आपल्या महायुतीचे प्रेमी आहेत आणि त्यांच्या केलेल्या कामाची ही पावती आहे आणि ह्या महायुती सरकारच आज आपल्याला भवितव्य देणार आहे, भविष्य घडवणार आहे आणि हेच आज दिसलेल्या ह्या लक्षणीय आणि मोठ्या प्रमाणावर असलेल्या संख्येवरून दिसून येते आहे. हम सब एक है तो सेफ है, अशी ही मोदीजींची आजची जी आपण घोषणा ऐकली त्यावरून असंच लक्षात येतं की आपण सगळ्यांनी एकच आहोत आणि एकच राहिलं पाहिजे. जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मोदीजींच्या सभेने या सोलापूर शहर आणि जिल्हा परिसरातील सर्व उमेदवार निवडून येतील अशी ऊर्जावान शक्ती त्यांच्या या सभेने या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक योजनांचा या ठिकाणी उल्लेख झालेला आहे. या सगळ्यांच्या योजनांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राची प्रगती, सोलापुराची प्रगती आणि होणारे सर्व समृद्धीचे द्वार जे खुले होणार आहेत त्याविषयी जे मोदीजींनी मार्गदर्शन केलं, या सर्वांच्या विश्वासाच्या जोरावर नक्की या ठिकाणी परिवर्तनाची लाट उसळेल आणि शहर मध्यसारख्या या ठिकाणी जो काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा होता तो बालेकिल्ला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी भाजपा कार्यकर्त्यांना विश्वास आहे.